उद्योग म्हटलं तर मोठी कंपनी किंवा मोठा कारखाना असं पाहिलं जातं, परंतु solapur आतील एका शेतकरी कुटुंबाने नर्सरीच्या उद्योगात गगनभरारी घेतली आहे. एक छोटंसं रोप घेऊन सुरू केलेला नर्सरी उद्योग आज भारतभर सावली देण्याचं कार्य करत आहे. विपुल सातपुते या नवउद्योजक तरुणाने नर्सरी उद्योगाचा व्यवसाय solapur आतून सुरुवात करून आज solapur आणि पुण्यात अशा दोन जिल्ह्यात शाखा उघडल्या आहेत. फक्त सावलीच्या झाडांची निर्मिती करून संपूर्ण महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, दिल्ली, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखंड आदी राज्यात झाडांची निर्यात विपुल सातपुते हा नवउद्योजक तरुण करत आहे. विपुल नर्सरी पुणे आणि विश्वजित नर्सरी पाटकुल, तालुका mohol, जिल्हा solapur या दोन नर्सऱ्या भारतभर सावलीचे कार्य करत आहेत. वर्षभरात तब्बल 10 कोटींची उलाढाल विपुल आणि विश्वजित या दोन नर्सरीमधून होत आहे. विपुल नंदकुमार सातपुते याचे इंजिनिअरिंगचे शिक्षण सुरू होते. त्यावेळी वडिलांनी पारंपरिक शेती सोडून नर्सरीचा उद्योग सुरू केला होता. मुलांचे शिक्षण आणि नवीन उभा केलेला व्यवसाय अशी दोन मोठी आव्हाने नंदकुमार सातपुते यांच्या समोर होती. विपुल आणि विश्वजित या दोन्ही मुलांचं शिक्षण सुरू ठेवून नंदकुमार सातपुते यांनी solapur आणि पुणे असा प्रवास सुरूच ठेवला. वडिलोपार्जित असलेल्या 11 एकर शेतीत नर्सरीची वेगवेगळ्या प्रकारच्या रोपांची लागवड करायची ते आणि पुण्यात जाऊन विक्री करत होते. हा छोटासा उद्योग सुरूच होता. विपुल आणि विश्वजित या दोन्ही मुलांचं शिक्षण सुरू असताना रोपांची लागवड, त्याचे संगोपन आदी प्रशिक्षण घरी सुरू होते. 15 वर्षात हा नर्सरीचा उद्योग मोठ्या वृक्षाप्रमाणे मोठा होऊन कोट्यवधी रुपयांचा झाला आहे. 10 वर्षापूर्वी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण झाल्यानंतर लाखो रुपयांच्या नोकरीचा पर्याय विपुल सातपुते समोर होता. नोकरी करून गुलामगिरी करण्याऐवजी नर्सरीच्या उद्योगाला हातभार लावण्याचे विपुलने ठरवले आणि व्यवसायात स्वतःला झोकून दिले. फक्त 2 जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता हा व्यवसाय भारतभर झाडांची किंवा रोपांची निर्यात करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने मार्केटिंग सुरू केले. भारतातील विविध राज्यात कोणत्या प्रकारच्या रोपांना किंवा झाडांना मागणी आहे याचा अभ्यास केला. त्या त्या राज्यात जाऊन मार्केटिंग केलं आणि गुजरातमधील सुरत, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, बडोदा आदी जिल्ह्यातील मुख्य राष्ट्रीय महामार्गावर गुजरातच्या वेगवेगळ्या शासकीय कार्यालयात सावली देण्याचं कार्य विपुलची नर्सरी करीत आहे. विपुल सातपुते या तरुणाने पाटकुल येथे 11 एकर शेतीत मोठी नर्सरी उभी केली आहे. हजारो प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची देशी आणि विदेशी रोपे लावून मोठी केली आहेत. 350 रुपयापासून ते 12,000 रुपयापर्यंत या रोपांची किंमत आहे. पाटकुल येथे नर्सरीत तयार झालेली ही रोपं पुणे येथील नर्सरीत विक्रीसाठी पाठवली जातात. पुण्यातून विविध राज्यात निर्यात केली जातात. मोठी ऑर्डर असेल तर थेट माल वाहतूक ट्रक solapur जिल्ह्यातील mohol तालुक्यातील पाटकुल या ठिकाणी येऊन नर्सरीतून रोपं घेऊन जात असल्याची माहिती विपुल सातपुते यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विजय दळवे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
2012 साली मी दहावीचं शिक्षण पूर्ण करत होतो, पूर्ण झाला आणि वडील ह्या नर्सरी क्षेत्रामध्ये काम करत होते. त्याच्यानंतर मी मेकॅनिकल इंजिनिअरचं शिक्षण घेतलं आणि पुन्हा हा जो वडिलांचा जो पारंपरिक व्यवसाय आहे त्या व्यवसायाला एक झाडांचं साम्राज्य करायचं माझ्या डोक्यामध्ये होतं. त्यामुळे फार भारतभर त्याचा अभ्यास करून पुन्हा ह्या झाडांचं साम्राज्य आपण उभं केलं आणि मार्केटमध्ये काय विकतंय तयार होत त्याच्यापेक्षा बाहेर काय विक्री होती याचा आम्ही अभ्यास केला आणि कुठल्या राज्यामध्ये कुठल्या झाडांची मागणी जास्त आहे किंवा कुठलं झाड किती जगतंय, काय आहे, किती वर्ष तयार होतंय. प्लॅस्टिकची झाडं सध्या आहेत जी मार्केटमध्ये, त्याच्यापेक्षा जे जिवंत झाड आहे त्याला कसं जास्त वाढवता येईल ह्याच्या प्रकारे आम्ही अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये पुन्हा ह्या क्षेत्रात पूर्ण वेळ काम आम्ही केलं. एका झाडाचं वर्ष, एका झाडाचं लाईफ हे कमीत कमी 100 ते 150 वर्ष असतं. त्या 2-3 पिढ्या तर त्याला सावली येते, सावली असेल, ऑक्सिजन असेल. पारंपरिक शेतीला बगल देत आपण ह्या नर्सरी व्यवसायामध्ये फार मोठं काम करतोय. आणि ह्या नर्सरी क्षेत्रामध्ये आपलं mohol पाटकुले ते 11 एकर क्षेत्र आहे आणि पुण्यामध्ये आपण 3 एकरामध्ये काम करतोय. आणि हे झाडांची विक्री आपण पूर्ण भारतभर सप्लाय करतो. पुणे, मुंबई, गुजरात, दिल्ली अशा प्रकारे आपण त्याची विक्री करतो. आणि आपल्याकडे जवळजवळ 2 ते 3 हजार प्रकार ह्या झाडामध्ये आहेत. सावलीचे प्रकार, NOCचे प्रकार, फुलांचे, अशा प्रकारचे सगळ्या झाडांचे प्रकार आपल्याकडे आहेत. वार्षिक उलाढाल आपली सध्या तरी कोटी, बऱ्यापैकी कोटीच्या पुढंच आहे. एका झाडाला सरासरी प्रत्येक झाडामध्ये 40%, 30%, 20% असा प्रॉफिट राहतो. झाडाच्या व्हरायटीवर, याच्या मॅन्युफॅक्चरिंग खर्चावर सगळं अवलंबून आहे. आपल्याकडे इथं रोज 10 ते 15 कामगार काम करतात. पुण्यामध्ये पण 10 कामगार काम करतात. नाही, सावलीच्या झाडांची मागणी बऱ्यापैकी आहे सध्या. म्हणजे पुणे, मुंबई हे जे शहरासारखे जे ठिकाणे आहेत त्या ठिकाणी सावलीच्या झाडाला मागणी ही फार मोठ्या प्रमाणात आहे. नाही नाही, 12 महिने आपलं जे क्षेत्र आहे सावलीचं, आपण ज्याच्यामध्ये काम करतो त्याला 12 महिने काम आहे. पूर्ण शासकीय कार्यालय असो, मंत्रालय असो किंवा जे कोणतंही क्षेत्र असो, तुमचं औद्योगिक क्षेत्र असू द्या किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण म्हणजे झाडं आपण पोहोचवलेले आहेत.